सन्मान हा वाढत नाही. आज सगळ्यात महत्वाचं काय आहे अध्यक्ष महोदय, या संपूर्ण याच्यामध्ये मराठी वकील उत्कर्ष संघटना जी आहे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी एक पत्र दिलंय आणि मुंबई उच्च न्यायालयाला एक पत्र दिलंय. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की गेली अनेक वर्ष या मुंबई शहरामध्ये उच्च न्यायालयाचा उल्लेख बॉम्बे उच्च न्यायालय असं करण्यात येतो, परंतु आपल्याला असं सांगण्यात येतं की मुंबई शहराचे ब्रिटिश सरकारने त्यांच्या सोयीसाठी केलेलं नामकरण होतं, परंतु ब्रिटिश गेल्यानंतर निजामकालीन आणि ब्रिटिशकालीन नावं होती ती आपण बदलली, रस्त्याची नावं बदलली, चौकाची नावं बदलली. तर माझी अशी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, ज्या मुंबई शहरामध्ये बॉम्बे हायकोर्ट आहे त्याचं नाव मुंबई हायकोर्ट करा, एवढीच माझी मागणी आहे आणि हे करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना जसं आपण म्हटलं की मराठी भाषेला आज अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे आणि मराठी भाषेला आज सन्मान द्यायचा असेल तर प्रत्येक व्यावहारिक भाषेत म्हणजे व्यवहाराच्या भाषेमध्ये मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील कोर्टाचे जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये करा असा आमचा आग्रह आहे, जेणेकरून या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर या भाषेचा सन्मान राहील आणि सर्वसामान्य माणसाला बोली भाषा जी आहे त्यातून चांगल्या गोष्टी मांडता येतील, चांगल्या गोष्टी कळतील आणि न्यायालयातलं काम देखील मराठीत होऊ लागलं, त्याचा जो अनुकरण आहे ते सगळीकडे लोक करतील आणि मराठी भाषेचा सन्मान या ठिकाणी वाढेल असं माझं मत आहे.